हॅलो, नमस्कार मित्रांनो, चाललोय मुगाची रास करायला. मित्रांनो, आलो बघा जिथं रास करायचे तिथं शेताजवळ आलो मित्रांनो. आता त्या शेडपासून मध्ये जायचं आहे मित्रांनो. शेंगा गोळ्यासारखं नाही, शेंगा लई गळ्यात. हा.
हे पहिले फुल आलतं का?
हा.
ती शेंगा आहे.
मित्रांनो, नारळ फोडून घेतलं बघा. आता रास करणार चालू करणार आहे, त्याच्यामुळं पहिलं नारळ फोडून घेतलं बघा.
हा.
उदबत्ती लावल्या मित्रांनो. मामा पूजा करत आहेत. महाराज आहेत मामा त्याने. त्याच्यामुळे महाराजाच्या हाताने पहिली पूजा महाराजाच्या हाताने करायला लागलो मित्रांनो शेतामध्ये.
वर टाकू नका, चिकट बसते कुठे ते पाण्याचं.
माणसं तिकडे गोळा करत आहेत मित्रांनो मूग. त्याच्याकडून पूजा करून घेतलं बघा. न्यू विश्वकर्मा थ्रेसर मित्रांनो, ह्या मशीनला घेऊन एक पाचवा वर्ष चालू आहे बघा. एक नंबर मशीन आहे. किती वल्ल राहू द्या मित्रांनो, सोयाबीन, तूर, मूग, उडीद सगळं काढते मित्रांनो. गहू, हरभरा एकदम नंबर एक. वल्ल राहू द्या काही म्हणा मित्रांनो, ट्रॅक्टरवर थोडं सुद्धा लोड आहे ना, नंबर एक रास करून देते मित्रांनो. तुम्ही बघा किती वल्ल किती काढायचे. सकाळच कापलेलं आहे मित्रांनो.
मित्रांनो, मूग मापून घेतले मित्रांनो, 8 मन मूग झाले बघा. आता शेवटचं खाल्लं नकर थोडं धुराळा होतं मित्रांनो, त्यालाच उधळून घेतलं. 8 मन निघाले बघा मित्रांनो. झाली रास, आता घराकडे निघाले, चालू आहे बघा गावाकडे आपल्या. दुसऱ्या गावाला गेलतो मित्रांनो रास करायला. आले बघा घरी, आपल्या घरी. या.